संत goswami tulsidas म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभी राहते हनुमान चालीसा. त्यांची एवढी अफाट भक्ती होती की प्रत्यक्ष bajrangbali त्यांना दर्शन देत होते. संत goswami tulsidas यांची एवढी अफाट भक्ती होती की प्रत्येक क्षण भगवंताचा, प्रत्येक क्षणी प्रभू श्री रामचंद्रांचं नामस्मरण, एवढी अफाट भक्ती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की संत goswami tulsidas यांच्या मुखातून पडणारा प्रत्येक शब्द खरा होत होता आणि त्यांच्या जीवनामधला असा प्रसंग आपण पाहणार आहोत की प्रभू श्रीरामांचं नामस्मरणानं त्यांनी एकदा मेलेल्या माणसाला जिवंत केलं होतं. असा हा प्रसंग आहे. हा प्रसंग ऐकून अक्षरशः डोळ्यात पाणी येतं की किती एकनिष्ठ भक्ती आणि किती देवावरचा हा विश्वास. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ नक्की ऐका. हा व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्ही आम्हाला shree ram अशी कमेंट जरूर करा. राम नामाची ताकद आहे हे आपल्याला नक्की कळेल. मी हनुमंत पवार तुम्ही पाहताय Marathi motivation channel.
मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation
तर मित्रांनो, एका गावामध्ये sant tulsidas एका मंदिरामध्ये प्रभू श्रीरामांचं नामस्मरण करत बसले होते. डोळे झाकलेले होते आणि त्याच गावामध्ये एक तरुण व्यक्ती की ज्याचं लग्न एक दोन वर्षच झालेलं होतं आणि अशा व्यक्तीचा मृत्यू झाला. घरातली मंडळी दुःखी होती, संपूर्ण गाव दुःखी होतं. त्याच्या पत्नीनं विचार केला की पती गेल्यानंतर आता जीवन जगण्यात काही मजा नाही. आणि त्यावेळी सती जाण्याची पद्धत होती. सती जाण्यासाठी ती पत्नी तयार झाली. सौभाग्याचे सगळे अलंकार तिने गळ्यामध्ये घातले, नवीन साडी, माती कुंकू, आणि त्या तरुणाची अंत्ययात्रा त्या गावातून निघाली. हजारो लोक त्या अंत्ययात्रेबरोबर होती आणि ही अंत्ययात्रा मंदिराच्या जवळून चालली होती रोडनी. आणि लोकांनी त्या ठिकाणी संत गोस्वामी तुलसीदासांना पाहिलं. त्या मृत व्यक्तीच्या पत्नीची अंतिम इच्छा तिच्या मनामध्ये आली की मी तर आता माझ्या पतीबरोबर जाणार, म्हणजे मृत्यू माझा निश्चित आहे. आता जाते समय संतांच्या जर आपण पाया पडलो तर तेवढंच आपल्याला पुण्य मिळेल. त्या मृत व्यक्तीच्या पत्नीनं लोकांना सांगितलं, म्हणजे अंत यात्रा जी आहे ती थांबवाय सांगितली त्या ठिकाणी. म्हणजे मी संतांच्या पाया पडून येते, गोस्वामी तुलसीदासांच्या. लोक तिथंच थांबले. ते प्रेत चार लोकांच्या खांद्यावरती आणि ती पत्नी त्या ठिकाणी धावत त्या मंदिराच्या दिशेनं गेली. sant tulsidas त्या ठिकाणी श्रीराम नामामध्ये दंग होते. पत्नी त्या ठिकाणी पाया पडली. संत तुलसीदासांनी पाहिलं की तिची पत्नी आहे, तिच्या गळ्यामध्ये सौभाग्य अलंकार सगळे होते. आणि त्यामुळं संत goswami tulsidas म्हणाले, सदा सौभाग्यवती हो.
असा आशीर्वाद त्या ठिकाणी दिला. आणि ती पत्नीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागल्या. ती पत्नी म्हणली, अहो महाराज, मी विधवा झाले, माझ्या पतीचा आज मृत्यू झाला आणि या मंदिराच्या बाहेर रोडला अंत्ययात्रा थांबली त्या ठिकाणी, आणि तुम्ही तर मला सौभाग्यवती असा आशीर्वाद दिलाय, हे कसं शक्य आहे? आणि त्यावेळी संत गोस्वामी तुलसीदासांना सुद्धा थोडंसं वाईट वाटलं. ते म्हणाले त्या स्त्रीला, मी तुमच्याकडे पाहिलं, तुमचे सौभाग्याचे सगळे अलंकार पाहिले, माथी कुंकू पाहिलं आणि त्यामुळं मी तुम्हाला सौभाग्यवती हो हा त्या ठिकाणी आशीर्वाद दिला हो, परंतु तुम्ही घाबरू नका. ती पत्नी रडू लागली त्या ठिकाणी आलेली स्त्री. संत गोस्वामी tulsidas म्हणाले, माझ्या तोंडातून पडलेला जो शब्द आहे सौभाग्यवती हो, याच्या पाठीमागं भगवंताची लीला आहे, भगवंताचा हात आहे, काहीतरी घडणार आहे ते भगवंताच्या मनामध्ये आहे. पण तुम्ही फक्त एक काम करा, ही जी अंत्ययात्रा आहे ती मंदिराच्या समोर आणा आणि तुमच्या त्या मृत पतीला तुम्ही खाली ठेवा. जी खाली ठेवा सांगितलं प्रेत ते. त्या मृत व्यक्तीची पत्नी धावत गेली आणि सांगितलं लोकांना. सगळी लोक त्या ठिकाणी आली. ती प्रेत यात्रा मंदिराच्या समोर आणली. त्या प्रेताला खाली झोपवलं. संत गोस्वामी तुलसीदासांनी त्या ठिकाणी सगळ्या लोकांना सांगितलं की तुमचा जर भगवंतावरती विश्वास असेल तर फक्त तुम्ही श्रीराम नामाचं नामस्मरण करा, कारण श्रीराम हेच अंतिम सत्य आहे जीवनाचं. फक्त मनापासून तुम्ही नामस्मरण करा, ही व्यक्ती जिवंत होणार आहे. तर सगळी लोक आश्चर्यचकित झाली, कारण मेलेला माणूस जिवंत कसा होणार? परंतु संत गोस्वामी तुलसीदासांनी सांगितलं, फक्त दोन ते तीन मिनिटं श्रीरामांचं नामस्मरण करा, डोळे झाकून, फक्त विश्वासानं करा आणि मग पहा फल. सगळ्या लोकांना डोळे झाकलं आणि सगळे श्रीराम नामात दंग होऊन गेले. दोन तीन मिनिटाचाच काळ आणि ती मेलेली व्यक्तीला बघा ठसका लागला आणि ती व्यक्ती उभी राहिली उठून. सगळी लोक आश्चर्यचकित झाली आणि दोघं नवरा बायको संत गोस्वामी तुलसीदासांच्या पायाशी नतमस्तक झाले. दोघंही म्हणाले, महाराज तुम्ही आम्हाला नवीन जीवनदान दिलं. संत गोस्वामी तुलसीदासांनी सांगितलं की ज्याची भगवंतावरती विश्वास आहे भगवंत त्याला मृत्यूच्या दारातून परत सुद्धा आणू शकतात आणि हे शक्य आहे ती राम नामाच्या ताकदीनं. आणि सगळ्यांनी त्या ठिकाणी प्रभू श्रीराम नामाचा जय जयकार करणे केला. दोघं नवरा बायको संतांचा आशीर्वाद घेऊन घरी गेले. तर विचार करा मित्रांनो की ज्या वेळेला मृत व्यक्ती अंतिम यात्रा चालते स्मशानाकडे, त्यावेळेला राम नाम सत्य म्हटलं जातं, कारण अंतिम सत्य हे प्रभू श्रीरामच आहेत बघा. तर ज्या वेळेला आपण भक्ती करतो त्यावेळेला मनापासून जर भक्ती केली आपण तर देवाला सुद्धा यावं लागतं, कारण कणाकणामध्ये ईश्वर आहे.
ज्या ठिकाणी ईश्वर नाही ती जागाच होऊ शकत नाही, ज्या ठिकाणी ईश्वर नाही ते झाड सुद्धा होऊ शकत नाही. मित्रांनो, प्रत्येक कणामध्ये भगवंत हा निश्चित आहे. त्यामुळे ही जर माहिती आपल्याला आवडली असेल तर जय श्रीराम अशी कमेंट आम्हाला जरूर द्या, कारण राम नामाची ताकद फार मोठी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.